नमस्कार, आपण आलेलो आहे विठ्ठल मंदिरापाशी बिडवे सदन बघायला. नवीनच झालेलं हे बिडवे सदन अतिशय मोठं आणि अतिशय सुंदर आहे. आणि ह्याचा मुख्य फायदा म्हणजे हे अगदी विठ्ठल मंदिराच्या जवळ, म्हणजे एका बाजूला विठ्ठल मंदिर आणि एका बाजूला ह्यांचं बिडवे सदन असं आहे. तर आपण हे आज बघणार आहोत. चंद्रभागा नदी अगदी जवळ आहे, प्रदक्षिणा रोड पण जवळ आहे. तर चला बघूया आपण बिडवे सदन. हे बघा, हा विठ्ठल मंदिराचा परिसर आहे. सुफला हेतू हे समोर दिसतं हे संत तुकाराम भवन आहे आणि हे विठ्ठल मंदिर आहे. ही विठ्ठल मंदिराची बारी आहे संपूर्ण दिसतीये. आणि हे 7 मजली दर्शन बारी आहे. आणि हे बिडवे सदन आहे. वर जी बिल्डिंग दिसतीये संपूर्ण ही नवीनच झालेली आहे आत्ता. तर हे बिडवे सदन आहे. तुकाराम भवनच्या शेजारी इकडे तरटी दरवाजा आहे विठ्ठल मंदिराचा. आणि बडवे गल्ली, या बडवे गल्लीमध्ये हे संपूर्ण बिडवे सदन आहे. ह्याचा मुख्य फायदा म्हणजे तुम्हाला सुरुवातीलाच दुकान आहे, हळदी कुंकू बुक्का प्रसाद, हे बघा सगळं काही तुम्हाला इथे मिळणार आहे लगेचच. आणि उदबत्ती वगैरे सुद्धा सगळं आहे. जे पूजेला पाहिजे ते सर्व साहित्य तुम्हाला इथे मिळणार आहे. दुकान मोठं आहे, पेढे प्रसाद सगळंच आहे इथे. आणि आतमध्ये बिडवे सदन आहे, ते आपण पाहणार आहोत. शिवाय विठ्ठलाच्या मूर्ती पण आहेत, त्या तुम्हाला घ्यायच्या असलं तर तुम्ही विठ्ठल मूर्तीसुद्धा इथे खरेदी करू शकता. आणि हे संपूर्ण प्रसाद आहे सगळा. आता आपण आतमध्ये जाऊ बिडवे सदन बघायला. सर्व प्रकारचं प्रसाद इथे तुम्हाला मिळेल, हळदी कुंकू बुक्का. आणि खूप मोठं आहे हे बघा, खालीपासूनच सगळं प्रचंड मोठा हॉल आहे इथे. समोर इकडे बेडसुद्धा आहेत, असे बेड पण आहेत इथे, गाद्या वगैरे सगळं तुम्हाला मिळणार इथे. खूप मोठं आहे. इथे वॉशरूमसुद्धा आहे. आता आपण वरती जाऊ. किती मोठा हॉल आहे बघा. विठ्ठल मंदिराच्या शेजारी हे मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला मंदिराचं दर्शनही होणार. जिना आहे, जिन्याने आपण वरती जाऊ. किती स्वच्छ आणि सुंदर आहे बघा. पायऱ्या पण छान आहेत, सोप्या आहेत अगदी चढायला. विठ्ठलाचा फोटो आहे इथे, खूप छान लावलेला आहे फोटो. आणि हे बघा पायऱ्या छान आहेत.
इथे श्री शंकराचा फोटो आहे आणि दुसऱ्या मजल्यावरती रूम आहेत. पहिल्या मजल्यावर दुकान आहे, दुसऱ्या मजल्यावर त्यांचं स्वतःचं घर आहे आणि आता इथे तिसऱ्या मजल्यावर रूम आहेत. कॅरिडॉर किती छान आहे बघा. मोठाच्या मोठा हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे. आरामात 50 माणसं बसू शकतील इथे, इतका मोठा हॉल आहे. असू दे, स्वच्छ आणि नीटनेटकं आहे सगळं. पंखे आहेत आणि हे विठ्ठल मंदिर आहे. हे बघा, दर्शनासाठी लोक उभारलेलीच आहेत. विठ्ठल आणि रुक्मिणीचा कळस आहे आणि हा रोडमध्ये एवढंच अंतर आहे फक्त. दर्शनबारी इकडे इकडून खाली गेलं की नदी आहे, चंद्रभागा नदी. त्यामुळे ह्या बिडवे सदनमध्ये तुम्ही उतरला तर खरंच तुमच्या खूप फायद्याचं आहे. दर्शन वगैरे चालू रिकामं दिसलं की पटकन तुम्ही जाऊ शकाल दर्शनाला. बाजूला बघू, या बाजूला 4 रूम आहेत. हे बघा, हां, हे बघा, अशा रूम आहेत सगळ्या. आणि गाद्या तुम्हाला इथे मिळतील, पंखा वगैरे आहे आणि गाद्या मिळतील तुम्हाला. इथे वॉशरूम आहेत, इथे वॉशरूम आहे आणि इकडे टॉयलेट आहे.
सगळे टॉयलेट, दोन्ही टॉयलेट.
दोन साधे वॉशरूम आहेत आणि इकडे एक वेस्टर्न टॉयलेट पण आहे. हे बघा, त्यामुळे गैरसोय कुठलीच नाही आहे. बेसिन आहे, आरसा आहे आणि कपडे अडकवायला हँगर्ससुद्धा ठिकठिकाणी लावलेले आहेत. अतिशय स्वच्छ आणि अतिशय क्लीन, नीटनेटकं आहे सगळं. खूप छान आणि मोठं आहे. आता टेरेसवर जाऊ आपण. पाऊस नसेल तर तुम्ही टेरेसचाही वापर छान करू शकता. खूप मोठं टेरेस आहे बघा, प्रचंड मोठं टेरेस आहे.
वर इथं बी आहे एक रूम.
आणि वरती पण एक रूम आहे, वॉशरूम आहे वरती पण. हे बघा, इकडे वॉशरूम आहे आणि इथे 2 रूम आहेत ज्या तुम्हाला वरती मिळू शकतात. कितीतरी मोठं टेरेस आहे बघा. आणि इकडं ही दर्शनबारी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर
विठ्ठल मंदिर सगळं आहे.
आरामात दिसतंय इथून. हे बघा, संपूर्ण विठ्ठल मंदिराचा व्ह्यू दिसतोय. किती सुंदर आहे बघा सगळं. हे तुकाराम भवन आहे. इथे तुम्हाला इथे अन्नछत्र असतं तुकाराम भवनमध्ये सकाळी आणि दुपारी, म्हणजे दुपारी 12 वाजता आणि रात्री 7 वाजता तुम्हाला इथे जेवणही मिळतं. आता आपण या
ये पुढं.
भक्तनिवासचे जे मालक आहेत, ओनर आहेत, त्यांच्याशी बोलूयात.
खाली घे, खाली घे. 2 मिनिटं पुढे, 5 मिनिट. माझं नाव बबन महादेव बिडवे. माझं दुकान मेवा मिठाईचं आहे आणि भक्तनिवास म्हणून वारकऱ्यासाठी मी सुविधा करत आहे. वारकरी कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त सेवा देण्याचे मी प्रयत्न करत आहे. आणि देवळापासनं तरटी दरवाजापाशी बडवे गल्ली आणि तुकाराम भवन शेजारी आहे. नदी इथून 4 मिनटावर आहे. आणि माझ्या दुकानात प्रसादाचं सर्व काही आयटम मिळतात, म्हणजे मेवा मिठाई, पेढा, मूर्ती हे सर्व आयटम मिळतात. आणि माझ्यापाशी जवळजवळ 9 रूम आहेत आणि मोठे हॉल 1 2 3 हॉल मोठे आहेत. त्यानिमित्तानं वारकऱ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा. मी कमीत कमी पैसे देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जास्तीत जास्त सुविधा देणार आहे. त्यामुळं वारकऱ्यांनी आपली ह्याचा फायदा उठवावा. पार्किंग फक्त शासनाचं मिळेल तुम्हाला. माझ्या दुकानात मेवा तुम्ही आल्यापासनं इथून तुम्ही जाईपर्यंत मी जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. अजूनही सेवा वाढत राहणार आहे. काही दिवसानं तुम्हाला व्यवस्थित चौथा पाचवा मजलासुद्धा होईल, लिफ्टसुद्धा होईल. पण सध्या माझ्याकडं व्यवस्थित राहण्याची व्यवस्था आहे. संडास बाथरूम आहे. देवळापासनं फक्त 50 फुटावर दिसेल. तुम्ही माझ्या घरात बसल्यानंतर देवाला मोठ्यांदा जर बोललं तर देवाला आवाज जाईल, एवढं जवळ आहे. त्याचं देव माणसांनी लाभ घ्यावा.
धन्यवाद. असं हे बिडवे सदन तुम्हाला कसं वाटलं ते मला कळवा. पार्किंगची मात्र इथे सोय नाही, कारण मंदिराजवळ आहे, त्यामुळे पार्किंग करू शकत नाही तुम्ही. शासनाचं पार्किंग आहे गजानन महाराज मठाच्या तिथे 2 ते 3 पार्किंग मोठे मोठे आहेत, तिथे तुम्ही पार्किंग करू शकता. पण इथे आल्यानंतर तुम्हाला दर्शनाचा लाभ सहज होऊ शकतो, त्यामुळं जरूर बिडवे सदनला भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.